राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या शरदचंद्र पवार पक्षाच्या सिडको शहर अध्यक्षपदी विठ्ठल पाटील जाधव यांची नियुक्ती. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार या पक्षाच्या सिडको हडको शहर अध्यक्षपदी विठ्ठल पाटील जाधव यांची जिल्हाध्यक्ष डॉक्टर सुनील शामराव कदम यांच्या वतीनं नियुक्ती करण्यात आली. नियुक्तीपत्र देताना डॉक्टर सुनील कदम, गणेश तादलापूरकर, देवराव टिप्परसे, गंगाधर कवाळे, गजानन चव्हाण, माधवराव देशमुख हंबर्डे यांची यावेळी उपस्थिती होती. नियुक्तीनंतर ND 32 Omkarnagar या ठिकाणी ओंकार मित्रमंडळाचे संस्थापक अध्यक्ष विनोद पाटील जाधव, माधवराव हंबर्डे, मिसाळे मामा, पिंटू कारेगावकर, गजानन करमोडीकर, संजय जोशी, महेश पाटील शिंदे, संतोष कांबळे, मुकुंद शिंदे, अजय संगमवार, सुरेश पवार, रोकडेश्वर पाटील, डॉक्टर BS Dhage यांनी विठ्ठल जाधव यांच्या नियुक्तीनंतर त्यांचा यथोचित सत्कार सन्मान केला. येत्या काळामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाचा विचार घराघरापर्यंत पोहोचणार असल्याचं यावेळी नियुक्तीनंतर एकवृत्त न्यूज चॅनलशी बोलताना त्यांनी ही माहिती दिली आहे.
नमस्कार, मी विठ्ठल श्रीराम जाधव, राहणार हडको येथील रहिवासी असून येत्या मी 40-35 वर्षापासून काँग्रेसमध्ये काम करत होतो. तरी अशोक चव्हाण यांनी BJPत गेल्यामुळे मी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार यांच्या विश्वास ठेवून मला माननीय जयवंत पाटीलचा आदेश, माजी मंत्री शिक्षण मंत्री कमलकिशोर कदम व जिल्हाध्यक्ष नांदेड शहर सुनील श्यामरावजी कदम साहेबांनी मला नियुक्ती केल्याबद्दल त्यांचे हार्दिक अभिनंदन. पक्षाचे पुढील कार्य मी भरभराटीने घरोघर पोहोचण्याचे काम करील.